लोकसभेच्या Pune मतदारसंघाची पोटनिवडणूक घेण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं दिल्यानंतर आता पुण्यामध्ये सर्वच प्रमुख पक्ष तयारीला लागलेले आहेत आणि यामध्ये भाजपनं देखील आपण निवडणुकीसाठी सज्ज असल्याचं सांगितलंय. Pune भाजपची पक्ष संघटना निवडणुकीसाठी कधीही तयार असल्याची प्रतिक्रिया भाजपचे Pune शहराध्यक्ष धीरज घाटे यांनी दिली. भाजप, काँग्रेस आणि मनसे या तिन्ही पक्षातून इच्छुक उमेदवारांनी कालपासूनच आपली तयारी आता सुरू केलेली आहे.
Pune लोकसभेच्या पोटनिवडणुकीच्या संदर्भात माननीय उच्च न्यायालयाने जो आज आदेश दिलेला आहे त्याचं आम्ही स्वागत करतो. भाजपने गेल्या 10 वर्षामध्ये हुकुमशाही पद्धतीने कसा वापर केला गेला त्याला आज हायकोर्टाने लावलेली ही फार मोठी चपराक आहे. माननीय कोर्टाने जो काही आदेश दिला आहे त्या आदेशाने भाजपचं खरं हुकुमशाहीचं जे एक चेहरा आहे तो उघड झालेला आहे.
देशामध्ये आज आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकार काम करते. देशातल्या 3 राज्यांमध्ये भारतीय जनता पार्टीला मोठं यश मिळालं. त्यामुळं पुण्याच्या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी आम्ही कार्यकर्ते, पक्ष संघटना ही या दृष्टीने आम्ही तयारीला लागू.